नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण मार्केटसारखी म्हणजे अगदी परफेक्ट अशी हॉटेलसारखी लुसलुशीत बटाट्याची डोश्यासोबत खाल्ली जाणारी भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढई गरम करून घ्यायची. कढई आपली गरम झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण एक ते दीड चमचेभर तेल गरम करून घेणार. जर तुम्ही कमी तेल खात असाल तर अगदी थोडं जरी घातलं ह्या भाजीमध्ये तरी काही हरकत नाही. तर तेल आपण अगदी कडकडीत असं गरम करून घेतले. जेवढी परफेक्ट अशी आपली फोडणी लागेल तेवढी छान ही चविष्ट अशी आपली भाजी तयार होते. तेल तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये एक चमच्याभर मोहरी अगदी छान फुलून घेतली. ले चार ते पाच कढीपत्त्याची पानं देखील आपण यामध्ये टाकले. ते घातल्यानंतर ले अर्धा चमचेभर उडीद डाळ, एक चमच्याभर यामध्ये चणा डाळ, चणा डाळ आणि उडीद डाळ ही आपण छान हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आता या तेलामध्ये याला परतून घेणार. हिचा जो ह्या डाळींचा जो वास असतो तो पूर्णपणे आपल्याला ह्या तेलामध्ये उतरून घ्यायचा आहे. तर त्यामुळे अगदी छान अशी आपली ही भाजी चवीला लागते. लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, भाजी कितपत तिखट हवी त्यानुसार आपण हिरवी मिरची ही टाकून घ्यायची. लय मध्यम आकाराचे दोन बारीक चिरून घेतलेले कांदे, उभे काप करून घेतलेला कांदा इथे घेतला आहे. आता आपल्याला कांद्याचं प्रमाण कमी जास्ती थोडंफार केलं तरी काही हरकत नाही. आता काय करायचं, कांदा हा व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये मीठ हे घालून घेणार आहोत. आपल्याला कांदा हा अजिबात ब्राऊन कलर वगैरे येईपर्यंत परतून घ्यायचा नाही, फक्त थोडासा हलकासा याला मऊ करून घ्यायचा आहे. म्हणून आपण यामध्ये लगेच चवीनुसार मीठ घालायचं. मिठामुळे कांदा लवकर मऊ पडतो आणि जो काही कांद्याचा वास असतो, कांद्याचं जे काही पाणी असतं तिखट, ते फक्त जाण्यापुरतंच आपल्याला ह्या तेलामध्ये हा कांदा छान परतून घ्यायचा. अशा पद्धतीने मी एक अर्धा मिनिटभर कांदा तेलात परतून घेतला आहे. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये हिंग, अगदी छान चव सॉरी कलर येण्यासाठी हळद आणि लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये उकडून घेतलेले बटाटे हे घालणार आहोत. पण आपल्याला अगदी सैलसर ही डोस्यासोबत खाल्ली जाणारी भाजी बनवायची असते, म्हणून काय करायचं, आत्ताच आपण यामध्ये पाणीही घालून घेणार आहोत. तर अगदी जास्ती पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त आपल्याला कपभर यामध्ये पाणी घालायचं आहे. यापेक्षा जर आपण पाणी जास्ती घातलं ना तर आपली बटाट्याची जी पाण्याची भाजी असते ती भाजी व्यवस्थित ती लागत नाही, म्हणून अगदी थोडंसंच यामध्ये आपल्याला पाणीही घालायचं आहे. जर तुमच्याकडे चुकून जास्ती पाणी घातलं गेलं तर पहिलेच कांद्यामध्ये ते पाणी शिजून घ्या, त्यानंतरच आपला जो बटाटा असतो तो यामध्ये टाकून घ्यायचा. तर मऊसूत मी दोन चार ते पाच शिट्ट्या करून मऊसूत असा बटाटा शिजून घेतला आहे. हातानेच मी त्याला मॅश करून घेते. जर तुम्हाला अशा पद्धतीचं आवडत नसेल तर आपण डायरेक्टली बटाटे घालून फोळी घालून नंतरून जे आपलं पावभाजीचं मॅशर असतं त्याच्याने देखील आपण मॅश करून घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. तर याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी बनवायला सोपे असते, अगदी झटपट होते, अगदी छान अशी चविष्ट अशी आपली ही भाजी होते. अजिबात जास्तीचे एक्स्ट्राचे मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे नसतात. फक्त आपण यामध्ये हिंग, हिरवी मिरची आणि कांदे घातले. अजिबात लसूण, आलं लसणाची पेस्ट वगैरे देखील आपल्याला ह्या भाजीमध्ये घालण्याची अजिबात गरजही नसते. जर तुम्ही यामध्ये आलं लसूण किंवा काही मसाले घातले तर यामुळे आपली नेहमीच्या सारखीच बटाट्याची भाजी ही तयार होते. याप्रमाणे आपली भाजी ही तयार होत नाही, म्हणून जास्तीचे मसाले ह्या भाजीमध्ये घालून घेऊ नका. अगदी सोप्या पद्धतीने आणि साधी सिंपल अशी ही भाजी बनवा. अगदी छान अशी डोस्यांसोबत सोबत खाल्ली जाणारी ही चटपटीत भाजी आपली तयार होते. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली भाजी ही तयार झाली. बटाटे घातल्यानंतर एक दोन मिनिटभर मंद आचेवरती याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. लगेच गॅस हा बंद करा. अगदी परफेक्ट अशी आपली भाजी तयार आहे.